Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आम आदमी पक्षाचे संयोजक दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पक्षाच्या जिल्हा संघटनेच्या वतीनं भाजपचे उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंघे यांच्या नेवासा तालुक्यातील शिरसगाव येथील निवासस्थानासमोर चोवीस मार्च रोजी बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडनं अटक करण्यात आली. त्यानंतर जिल्हाभर आपच्या वतीनं ठिकठिकाणी निषेध व्यक्त करून आंदोलने करण्यात येत आहेत. रविवारी दुपारी होळी सणाच्या पार्श्वभूमीवर आपनं लंघे यांच्या घराच्या समोर बोंबाबोंब आंदोलन केलंय. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजू आघाव तसेच अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ तसेच भैरवनाथ भारसकर, जिल्हा संघटक सुभाष केकाण, ॲडव्होकेट सादिक शिलेदार तसेच सोमनाथ कचरे, प्रवीण तिरोडकर, करीम सय्यद तसेच विठ्ठल मैंदाड आदी या ठिकाणी उपस्थित होते. आपच्या आंदोलकांना भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंघे सामोरे गेले. केजरीवाल यांच्या अटकेचा निर्णय भाजपचा नसून तो कोर्टाचा निर्णय आहे असं लंघे यांनी म्हटलंय.
ज्या पद्धतीनं मोदी शहा सरकारने आम आदमी पार्टीच्या नेतृत्वावरती प्रचंड त्रास देण्याचा हेतुपुरस्पर जाणीवपूर्वक प्रचंड त्रास देण्याचा कारण अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टी हीच त्यांच्या पुढं भक्कमपणे पाय रोवून उभी आहे आणि त्यांना संपवण्याचा घाट घालण्यासाठी, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्यासाठी अगदी इंग्रजांना, गो गोऱ्या इंग्रजांना आणि मोगलांना देखील लाजवेल ह्या पद्धतीनं हे शासन चालू आहे. आणि त्याच पद्धती त्या याचा धागा धरून आज आम्ही आम ज भाजप भाजपचे जिल्हाध्यक्ष लंघे साहेब यांच्या निवासस्थानाच्या समोर बोंबाबोंब आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. असंच आम्ही या पद्धतीनं प्रचंड कंटिन्युटी ठेवणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन जारी राहणार आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही लंघे साहेबांच्या माध्यमातून मोदी शहांना निरोप देऊ इच्छितो की ही लोकशाही संपवण्याचा, संविधान संपवण्याचा जो तुम्ही घाट घातलेला आहे, कृपा करून तो थांबवा, नाहीतर तुम्हाला वेळ आणि देश माफ करणार नाही. जय हिंद, जय भारत.
दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब यांना भारत भारतीय जनता पार्टीच्या ईडीने या ठिकाणी आ- अटक केली आणि विनाकारण त्यांना त्रास देण्याचा या ठिकाणी घाट घातला जातोय. कारण की लोकसभा तोंडावर असताना त्यांना माहिती आहे की लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केजरीवाल हे जर प्रत्येक देशामध्ये प्रत्येक राज्यात फिरले तर या ठिकाणी परिवर्तनाची लाट मोठी निर्माण होण्याची त्यांना भीती वाटते. त्यामुळे मोदी आणि शहा यांनी या ठिकाणी ईडीची कारवाई करून आमच्या नेत्याला या ठिकाणी अटक केलेली आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही नेवासा तालुक्यामध्ये शिरसगाव या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष लंगे पाटील यांच्या निवासस्थानी या ठिकाणी सर्वजण कार्यकर्ते जमलो आहोत आणि या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
शंकर नामदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.